नमस्कार मित्रांनो, आज माझा पहिला चॅनलवरचा पहिला ब्लॉग चालू करतोय, ते पण आज चाललोय आम्ही दर्शनाला महादेवाला. ओरख का का नाही? चला की मग. हा घे रुमाल, चल उरका पटा पटा पटा.
झालंय.
नाही हो, तुझा मोबाईल तुझ्यापाशी, माझ्यापाशी कशाला? तुमचा मोबाईल घ्या.
माझा मोबाईल.
चला तर आम्ही चाललोय आता सध्या महादेवाला, शिखर शिंगणापूरला चाललोय गाडीवरती. ए उरका की, चला की. आता सकाळपासून किती वाजलेत? सकाळी 7ला निघायचं होतं, आता वाजलेत किती? 9-10 वाजता झाल्या का? हा मग चला की. तू तर काय घराघरात फिरते. हा चल, तुझा मोबाईल कुठे? चला. हां अय जिमे, झोप नको, लक्ष ठेव, ध्यान ठेव.
घरात ठेवायचं.
नको, बिसलर घेऊ एखादे, नाहीतर जीआरचं भरलेलं पाणी असेल की.
नाही, संपलं.
इथनं आणाय जाता जाता भरू. तर आता आम्ही पोचलोय नरसिंगपूरला, म्हणजे संगमची नदी आहे का नाही? तीन नद्याचा संगम आहे. बघू, रुपया टाकायचा असतो ना, दे.
किती वेळा मग?
किती वेळा टाकलंय? एकदा तर टाकायचं आहे की. आणि आमच्या मम्मीचं इकडं लग्न झालं आहे की नाही, मम्मी पप्पाचं. 1 रुपया हे आम्ही टाकतो नदीत. गेला एक पाण्यात. चला थांबा, तुमचा फोटो काढतो मस्तपैकी. हा कुठं थांबताय? नदीच्या साईडला थांबा, जिकडं लाईट नाही तिकडं. मला चष्मा काढू दे. आता शिक दिसलं. नाही दिसतंय की. मेकअप कर थोडा अजून असेल तर. हा तर आता आम्ही आलोय नातेपुते इथे जेवण्यासाठी, आहे की नाही?
इथनं.
घरी आम्हाला जेवण जात नाही, जेवायला आलोय आम्ही इथं, आहे का नाही?
घरी नाश्ता केलाय की.
हा केलाय नाश्ता.
काय खाल्ले? मॅगी.
मॅगी.
मॅगीन गरा केलता तिने. तर आम्ही आलोय आता सध्या नात्यापुतेमध्ये पोचलोय. तर कुठला हिरा हिरा धाबामध्ये इथं जेवण करायला थांबलोय. आणि आमचं किलोमीटर राहिलं अजून, निम्यात बी पोचलो नाही आम्ही. आम्ही तर 30 किलोमीटर राहिले, 30-35 किलोमीटर राहिले. त्यावर भुका लागल्यात. आता जेवण करायचं मस्त देवाचं दर्शन घ्यायचं आणि निघायचं, आहे की नाही? परत नात्यापुत्यात यायचं. फायनली जेवण आलं मस्त. बघा.
मी खाणार रोटी, तुम्ही खावा रोटी. Bye bye. Finally आता आम्ही जेवण वगैरे केलं. आता आम्ही चाललोय शिखर शिंगणापूरला. तर आता शिखर शिंगणापूर राहिलंय इथून 13 किलोमीटर आहे का नाही? हा, मग इकडं शिखर शिंगणापूर आहे, तिकडं पलीकडे शिखर दिसतंय.
पाऊस येऊन गेलाय.
पुढं पुढं चाललाय आपण, जाईल तसं पुढं चाललाय.
हा, लय थंडी वाजली.
आपण जाईल तसं पुढं पुढं चाललाय.
पुढे पुढे चाललाय.
आहे.
मगाशी बघा डोंगर दिसत होता, पण आता ढगांनी सगळं झाकून घेतलाय.
झालाय. सगळं रात्री पाणी.
आम्ही ना सेफ्टीसाठी काहीच नाही आणलं. फक्त एक ट्रॉली.
अर्ध्या तासात तर महादेवापाशी जातो, एक तासात घेतलं.
चलत जातात का तुम्ही?
हा, चल.
चलत जातात बघा, वारी करतात.
हा. त्या घरी.
आता बघा मेन घाटाला सुरुवात झाली आणि जिम जिम पण यायला लागली.
वर गेलं काय करणार?
वर गेलो काय करणार नाही डोंगरावर.
पाऊस लागला.
डोंगराच्या ठिकाणी चाललोय. असा डोंगर असतो.
अहो एसटी ओके, एसटी ओके चालली.
लोक एसटी बघ, एसटी.
इष्टी चालली.
एसटी कशी लागली
एसटी किती दमाने चालली.
हम्म.
हर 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 महादेव मंजुबा महाराज की जय.
बघा.
जाय.
जय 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 जय. सगळ्यांनी सेफ्टी आणली, आम्हीच नाही आणली काय. बघा बघा, हे सेफ्टी पुढे पण आहे.
बघ बघ, आता एसटी
अगं एसटी कशी दमन दमन दमन
आता दमाने चालली. आता ती बी नाही आपण.
गाय गतीला आली एसटी.
काय एसटी नाही चढत, एसटीला अजून चढ आहे वर.
हो खूप डेंजर दिसते.
हा.
चला आता इथं रील्स वगैरे काढले, फोटोज काढले आणि आता इथनं शिखर आहे 3 किलोमीटर. ओ my God, आता तर रस्ता दिसत नाही.
बाबा बाबा बाबा, आता इंडिकेटर लावूनच जायला लागतंय काय? पुढच्या तर गाड्या दिसत नाही बाबा. मग चष्म्यात दिसत नाही का? खरंच दुखतंय.
लय धुकं आहे.
होय की.
शिखर दिसायला लागलं.
लपतोय आला.
बघा शिखर दिसायला लागलं आणि
ओके, तळ अयो महादेवाचं तळ किती बघ. चल पुढं
ए तळ ते
तळात आलोय आम्ही आता पाण्यात.
पुढं चल, पुढं चल, पायऱ्या येते पुढं चल.
ठीक आहे इथूनच.
ती काय त्या पायऱ्या आहेत?
ठीक आहे, इथं आहे की.
पुढं आहे ते. मंदिर वर, मंदिरापासून पाऊस.
शिखर शिंगणापूर मध्ये पोहोचलोय खरं बरं का, पण पाऊस आल्यापासून कंटिन्यू चालू आणि ही काड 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 करते. हा आहे का नाही? मरणाचा पाऊस चालू आहे. आता इथंच आपलं ते बेल फुल काय असतं ते सगळं घेतलं, नारळ घेतलं. आज काय एकादस असल्यामुळं काय नारळ फोडत नाही, त्यामुळं नारळ वाटत आहे का नाही? फायनली पोहोचलोय आता देवळामध्ये. आम्ही चाललोय. मम्मी लाईन इकडून लागली, इकडून लागली लाईन. चल इथून जायचं होय,
आहे का फोटो काढा.
फोटो काढायचा आहे. आज दर्शन घेऊन माघारायला पाया पडू की आपलं फोटो काढू. उलट झालं काय?
किती देव आहे तिथे.
चल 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 चल. पाऊस मागच्या वेळी चालतो, काम चाललं होतं इथं.
अभिषेक करणार आहे?
नाही.
551 रुपये.
कधी करणार?
जायचं अभिषेक.
कधी करणार पण?
नाही, तुमच्या आतच होणार की आज जाऊन.
लगेच.
दर्शनाची पलीकडे आहे, हे अभिषेकाची.
काय करायचं? चला मग.
पैसे जमा करा.
हां चल. किती इधर काय ठेव, ओलं होईल. हा चल चल, ते येतात बरोबर, ती लाईनच असते. फायनली पोचलो आम्ही आता. एका रांगेतच उभा आहे. आणि इथं आहे महादेवाचं मंदिर आणि इथं आहे नंदी महाराज. चला.
तर फायनली दर्शन वगैरे झालं आणि आता निघाले आम्ही घरी. तर चला बघा, इतकी गर्दी होती का नाही. आता मस्त बाहेर निघालो.
मंदिर दाखव आता इथं मंदिर. तर आता आम्ही पोचलो आहे नातेपुतेमध्ये श्री मलजीबा मंदिरापाशी. फायनली आता दर्शन वगैरे झालं. आता आम्ही चाललोय आता घरी. मी आता मस्तपैकी तोंडाला मास्क वगैरे बांधलं. मम्मी चला जाऊया आपण घरी.